नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. 19 फेब्रुवारीपासून ChampionsTrophy सुरू होणार असून 20 फेब्रुवारीला टीम इंडियाचा पहिला सामना बांगलादेश विरुद्ध रंगणार आहे. मात्र टीम इंडियाचे बॉलिंग कोच मॉर्ने मॉर्केल अचानक दुबईहून मायदेशी परतल्यानं चॅम्पियन्स ट्रॉफीपूर्वी टीम इंडियाला एक मोठा धक्का बसला आहे. WomensPremierLeague स्पर्धेतील चौथा सामना रॉयल चॅलेंजर्स बेंगळूर आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात रंगला. या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सनं प्रथम फलंदाजी करताना एकूण WomensPremierLeague स्पर्धेतील चौथा सामना रॉयल चॅलेंजर्स बँगलोर आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात रंगला. या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सनं प्रथम फलंदाजी करताना 19.3 षटकांत सर्व गडी गमावून 141 धावा करत विजयासाठी 142 धावांचं आव्हान दिलं. मात्र हे आव्हान रॉयल चॅलेंजर्स बँगलोरनं 16.2 षटकांत 2 गडी गमावून पूर्ण केलं. IPL 2025 मधील चेन्नई सुपर किंग्ज आणि मुंबई इंडियन्स यांच्यातील पहिला सामना 23 मार्च रोजी चेपॉक स्टेडियमवर खेळला जाईल. पण त्याआधी मुंबई इंडियन्सला एक मोठा धक्का बसलाय. पहिल्याच सामन्यात हार्दिक पंड्या चेन्नई विरुद्ध खेळताना दिसणार नाहीये, कारण त्याच्यावर एका सामन्यासाठी बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे मुंबई इंडियन्स संघाला कर्णधार हार्दिक पंड्याशिवाय चेन्नई सुपर किंग्सचा सामना करावा लागणार आहे. ChampionsTrophy 2025 सुरू व्हायला काही तास शिल्लक राहिले आहेत, पण चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारतीय ध्वज न फडकवण्यावरून वाद आता चिघळत चाललाय. पाकिस्तानमध्ये चॅम्पियन्स ट्रॉफीचा उद्घाटन सोहळा झाला आणि या सोहळ्याचा अलीकडेच पाकिस्तानमधील कराची स्टेडियमचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय, ज्यामध्ये भारत वगळता चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये सहभागी झालेल्या सर्व देशांचे झेंडे फडकवले होते आणि यावरून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत. कुस्तीप्रेमींच्या जनसागरासमोर लाल मातीत झालेल्या संघर्षात भारतीय पैलवानच भारी ठरलेत. विदेशी पैलवानांना चांगलीच धूळ चारत महाराष्ट्राच्या मल्लांनी बाजी मारली. नमो कुस्ती महाकुंभ 2 अंतर्गत देवाभाऊ केसरी आंतरराष्ट्रीय कुस्ती दंगलमध्ये महिला महाराष्ट्र केसरी अमृता पुजारी आणि ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरीसह सर्वच भारतीय पैलवानांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरील परदेशी पैलवानांना धूळ चारत आपलं वर्चस्व दाखवून दिलंय. वादानं गाजलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा आणखी एक भोंगळ कारभार समोर आलाय. अहिल्यानगरमध्ये झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत उपविजेत्याला बोलेरो गाडी हे बक्षीस ठेवण्यात आलं होतं, पण महेंद्र गायकवाडला या स्पर्धेचा उपविजेता घोषित करूनही हे बक्षीस अद्याप मिळालं नसल्याचं समोर आलंय. या स्पर्धेमध्ये झालेल्या राजकारणामुळं आपल्याला बक्षीस मिळालं नसल्याचं महेंद्र गायकवाड यानं सांगितलंय.
महाराष्ट्र केसरी स्पर्धा पुन्हा एकदा महाराष्ट्राला पाहायला मिळणार आहे. गेल्या 65 वर्षांपासून महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरवत असलेल्या महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेनं यंदा ही स्पर्धा अहिल्यानगरमध्ये भरवण्याचं ठरवलंय. पण यानिमित्त मी महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेला ही स्पर्धा आमच्या मतदारसंघात भरवण्याची विनंती केली होती आणि याला मान्यता देत आता ही स्पर्धा महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद कर्जत जामखेडला भरवणार असल्याची माहिती आमदार रोहित पवार यांनी दिली आहे. IPLच्या वेळापत्रकाची प्रतीक्षा संपली आहे. महिन्याभरानेच म्हणजेच 22 मार्चपासून ही स्पर्धा सुरू होत असून ती 25 मेपर्यंत आपला थरार सादर करेल. ही स्पर्धा 13 ठिकाणी खेळवली जाणार असल्याचे IPL आयोगानं जाहीर केलंय आणि IPLच्या 18व्या हंगामात 65 दिवसांत एकूण 74 सामने खेळवले जाणार आहेत. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.